हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मोड आलेल्या हुलग्यांची भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आणि मी हुलगे चार ते पाच भिजवत ठेवले होते. नंतर त्याला घट्ट बांधून छान असे मोड आलेले आहेत. पाहू शकता किती भारी असे मोड आलेले आहेत. थंडीचे दिवस चालू आहेत, त्यासाठी रेसिपी खूप भन्नाट आहे, नक्की पहा. तर साहित्य पाहूया. कांदा, टमॅटो, कढीपत्ता घेतलेला आहे, जिरं, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला आहे थोडा, हिंग घेतलेला आहे, मीठ चवीप्रमाणे, मोहरी, हे सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं अद्रक वाटून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट पाणी न टाकता सुक्कं वाटून घेतलेलं आहे. तर पाहूया आता आपण. हे बघा, कुकरमध्ये टाकणार आहे मी. त्यामध्ये दोन वेळा तेल घालून घे घेऊया. आपण डायरेक्ट कुकरलाच करणार आहोत. हे पहा, दोन वेळा तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर जिरं घालायचं आहे. छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे, पाहू शकता. कढीपत्ता घालून घेऊया. आता कढीपत्ता देखील छान असा. आता आपण कांदा घालूया त्यामध्ये. हे पहा, दोन बारीक कापून घेतलेले कांदे त्यामध्ये ॲड करूया. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत. मस्त असं बारीक गॅसवर कांदा परतून घेणार आहोत आपण. हे पहा, कांदा अशा पद्धतीने परतून झाला की आपण त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये घालणार आहोत. हे पहा, सुकंच वाटण वाटून घेतलेलं आहे ते, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी. हे पहा, छान असं परतून घेऊ ते मिनिटभरासाठी. ते छान असं परतलं, व्यवस्थित परतून घेऊया. नंतर आपण त्यामध्ये टमॅटो घालणार आहोत, एक बारीक कापून घेतलेला. हे पहा, टमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला बारीक गॅसवरच. हे पहा, छान असं व्यवस्थित परतून झाला की आपण नंतर त्यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले त्यामध्ये घालणार आहोत. हिंग, सर्व मसाले घालून घेणार आहोत. हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, आपण घेतलेले सर्व मसाले. तर थंडीसाठी ही रेसिपी नक्कीच चांगली आहे. तुमच्या हाडांना देखील मजबूती देणारी अशी रेसिपी आहे. जर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तर पहा, मसाले सर्व टाकून झालेले आहेत आपले. छान असा मसाला एक मिनिटभरासाठी परतून घेऊया आपण. आणि मी थोडंसं यामध्ये गरम पाणी घालणार आहे. मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. थोडासा मसाला परतून झाला नंतर त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ॲड करूया. हे पहा, गरम पाणी घालून घेते आता. थोडंसं, अगदी थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आणि मसाला छान असा अजून एक मिनिट दोन मिनिट परतून घेऊ छान. आरोग्यासाठी देखील ही चांगली अशी हुलग्यांची, मोड आलेल्या हुलग्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पहा, छान असा मस्त उकळी आलेला आहे आपल्या मसाल्याला. मसाला छान असा परतून झालेला आहे आपला. आता आपण यामध्ये को हुलगे घालणार आहोत. काही काही ठिकाणी याला कोळीतसुद्धा म्हणतात. आता सर्व स्वच्छ धुवून त्यामध्ये घालून घेऊया आणि तुम्हाला पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. गरमच पाणी ॲड करणार आहे. गरम पाण्याने मसाल्याची चव बिघडत नाही. मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. हे पहा, हे पातळ जेवढं होईल तेवढं चवीला छान लागतं. पाणी अजून टाकते मी. भाकरीसोबत चुरून खायला एकदम भारी लागतं हे. हे पहा, आणि थंडीच्या दिवसात तर गरम गरम एकदम तोंडाला चव येणारी रेसिपी आहे. पहा, कोथिंबीर घातलेली आहे. हलवून दाखवते मी तुम्हाला. हे पहा, एकदम पातळ बनवलं आहे मी. आता याला कुकर लावून घेते आणि चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. हे पहा, चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे मी याच्या. हे पहा, खोलून दाखवते तुम्हाला. चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. पहा, काय मस्त आमटी झालेली आहे हुलग्याची आपली मोड आलेल्या. हे पहा, तरी देखील छान आलेली आहे आणि चवीलासुद्धा तेवढीच भन्नाट झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही भाकरीसोबत चुरून खाऊ शकता किंवा भातावर देखील घेऊन खाऊ शकता. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.